लागोपाठ राज्यात मुलींवर अत्याचाराच्या घटना समोर आल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. बदलापूर पाठोपाठ बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील विद्यार्थिनीच्या छेडखानीबाबत पोलिसांनी अटक केलेल्या शिक्षकास शासकीय सेवेतून तडकाफडकी बडतर्फ करण्यात आले असून शाळेचे मुख्याध्यापक व केंद्रप्रमुखाला सुद्धा कर्तव्यास कसूर केल्याप्रकरणी तात्काळ निलंबित करण्यात आले. बदलापूर पाठोपाठ अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्याच्या काजीखेड येथील विद्यार्थिनीचे छेडखानी आणि विनयभंग प्रकरण समोर आल्याने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील दोषी असलेल्या आरोपींवर आता मोठी कारवाई करण्यात आली. आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या नराधम शिक्षकास शासकीय सेवेतून तडकाफडकी बडतर्फ करण्यात आलाय, तर शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र समदूर आणि केंद्र प्रमुखाला कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी तात्काळ निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी दिली आहे.
या संबंधित प्रकरण खूप गंभीर होतं आणि ते संबंधित जे आरोपी आहे त्याच्यावर गुन्हे दाखल झाला काल आणि त्यांची अटक पण झालेला आहे. आणि जे संबंधित शाळामध्ये ते शिक्षक होतं त्यांना बडतर्फ करण्यात येत आहे. आता ऑलरेडी बडतर्फ आपण केलेले आहे आणि त्यांच्या मुख्याध्यापकला आपण सस्पेंड केलेलं आहे. तिथे केंद्र प्रमुख पण सस्पेंड झालेला आहे. या प्रकरणात खूप गंभीर होतं आणि याच्यामध्ये 1098 माध्यमातून आपण स्टिकर लावलेले होते शाळेमध्ये, त्याच्यामुळे ते शिक्षकला माहीत पडलं आणि ते मुलं समोर आले आणि जे लोक तिथे गेले होते त्यांना थोडं कम्फर्टेबल करून त्याच्यानंतर त्यांच्याकडनं माहिती ते संबंधित लोकांनी घेतला. त्याच्यानंतर ते हे जे प्रकार आहे समोर आला. आता ते काल तिथे गेले होते, क्योंकि आता काय झालं होतं की तिथे जाऊन ते मुली बोलतच नव्हते, काल पण कोणीच बोललेले नव्हते आणि त्यांना कम्फर्टेबल करून गोपनीय पद्धतीने आपण ते संबंधित जे कमिटी आहे तिथे गेले आणि गोपनीय पद्धतीने कोणालाहीच सांगितले नाही ते स्कूलच्या मॅनेजमेंटला पण. आणि तिथे जाऊन ते मुलांसोबत बसून ते खिचडी खातेवेळी त्यांनी विचारलं आणि स्लोली स्लोली हे जे प्रकरण होतं they felt comfortable. त्याच्यानंतर हे डिस्कशन झालेलं आहे.
समोर आल्याने त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न.
याच्यामध्ये सहा मुली जे होते त्याच्यावर आता झालेला म्हणून आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेला आहे आणि आम्ही हे तपासणी सुरू केलेले आहे. हे जे पर्टिक्युलर शिक्षक आहे आता 5 वर्षापासून इकडे आहे आणि यापूर्वी ते कुठे होते याच्या पण मी कारवाई सुरू केलेलं आहे की पूर्वी कुठे होते, अशा प्रकारच्या घटना झाले का पूर्वी, ते पण आपण सुरू केले की थोडं तपासणी करून त्यांच्या पण इन्फॉर्मेशन आपण काढू.